शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मी आता गावाकडून निघालेले आहे. सम्राट, मी आणि आहो बस स्टॉपला चाललोय. तर चला मग आज लालपरीनं प्रवास करूया.
चला, निघालो आम्ही. सम्राट, तर बससाठी येऊन बसलोय आम्ही स्टॉपला आणि बसला भरपूर वेळ आहे, तोपर्यंत चाललेलं आहे आमचं गाडी शिकाशिकी. सम्राट, समर्थ गेला स्कूलला स्कूल बसमध्ये आणि मी चालले आता बसनी आपल्या लालपरीनं.
तर आता ॲटो घेऊन घराकडे चालले, कारण माझ्यासोबत छोटीशी बॅग आहे आणि सम्राट आहे. इतकं तर मला चालणं झालं नसतं, त्यामुळं ॲटो घेतला आणि आता डायरेक्ट घरी. घरी गेल्यानंतर सगळ्यात अगोदर माझं पहिलं काम असतं गावाकडून आल्यावर दूध गरम करायचं, जे गावाकडून मी आणलेलं असतं, आपलं गावाकडलं म्हशीचं घरचं दूध. आणि सम्राटला लागतं, तर छोटं मुलं आहे, दुधाशिवाय त्याचा दिवस किंवा रात्र जात नाही आणि पोटही भरत नाही. तर दोन भगुण्यामध्ये मी दूध तापवत आहे छान असं. आणि घरात दुधासाठी मी तुम्हाला आवर्जून सांगते, छोटं बाळ असो किंवा तुमच्यासाठी, तर स्टीलचे भांडे किंवा पितळाचे भांडे वापरा दूध तापवायला, जर्मनचे वापरू नका. मी तर स्टीलचं वापरते, माझ्याकडे पितळाचं नाही म्हणून. आणि आता माझी येणार आहे मैत्रीण. तर ही आलेली आहे माझी मैत्रीण सुवर्णा. आणि सम्राट कसा खेळतोय बघा तिच्यासोबत. तर तिचं चहा पाणी नाश्ता ते झालेला आहे आणि ती जास्त शूट केलं नाही, थोडंसं लाजत होती, त्यामुळं आता ते निघाले.
Bye bye aunty.
तर ते बघा असं हे नाही करत, लपल्यासारखं हे केल्यासारखं.
आहा आहा,
<laughs> तर निघाली ती आता तिच्या घरी. तर चला तिला आपण पाठवून येऊया.
बाय
तर तिला पाठवण्यासाठी मी घराच्या खाली आलेली. बाय करते, परत परत बाय करते.
बाय.
तर सम्राटला एवढा जीव लावते, पोरांना एवढा जीव लावते, समर्थला पण खूप. तर खूप भारी मैत्रीण भेटली मला. तर सम्राटची सुवर्णा आंटी गेली, तर कसा करतोय बघा, बाय बघतोय गाडी लांब गेलेली.
तर आता चालले मी ट्युशनला सोडायला आणि सम्राट काय करते तुम्हाला दाखवते. काय करतो बाळा? भेळ सांडले सोप्यावर, ते आता चमच्याने वेचून खातोय. हां, चमचा उजव्या हातात आणि भेळ डाव्या हातानं. हाय हाय गाईज, हां हाय हां. हे असं डोक्यात उ ला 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 ला, इकडे बघ.
तर इथं पोरांसाठी बनवते मी बेसन पोळी.
आता समर्थ येतोय स्कूलमधून, तर त्याला नाश्त्यासाठी बेसनपोळी बनवायला इथं मी बेसन पीठ भिजवते.
तर हे जे आपलं रेडीमेड बाजारात पीठ भेटतं ते आहे, त्यामुळे थोडंसं इथं तुम्हाला जास्त पिवळं दिसतं.
ह्यात काही टाकलं नाही आणखीन, मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकलंय मी त्यात.
तर घरच्या डाळीचं एवढं पिवळं होत नाही. त्यात मी तिखट मीठ थोडंसं टाकलेलं आहे. तर बेसन पोळीमध्ये मी चिमूटभर लाल तिखट वापरते आणि 10 मिनिट भिजवल्यानंतर साध्या तव्यावर, माझा नॉनस्टिकचा तवा गावाकडं आहे आणि त्यामुळे मी साध्या तव्यावर बनवले, तर मस्त अशी बेसन पोळी बनली.
आता मिक्स करून घेते. तर बघा, तर साध्या तव्यावरच बेसनपोळी बनवली मी.
आणि समर्थला अशी कट करून दिली तर तो पोट भरून खातो, त्याच्यासाठी ही अशी कट करते.
त्यानंतर चाललेलं आहे माझं
किती सुंदर झाले बघा पोळी.
दुसरी बेसनची पोळी थोडीशी मोठी बनवली.
नॉनस्टिकचा तवा नाही, साधा तवा तरी सुद्धा.
हे बघा किती छान असं आपल्या बेसन पोळीला कलर आलेला आहे आणि चवीला पण अप्रतिम. धन्यवाद.